नमस्कार. आज छतावरील गार्डनमध्ये सगळ्यांचं स्वागत. आज मी छतावरील सिंगल लाल कनेरीचं फुलांनी बहरलेलं झाड तुम्हाला दाखवणार आहे. पहा, सुंदर बहर आलेला आहे. हा बहर बघूनच व्हिडिओ करण्याचा मोह टाळता आला नाही. ह्या छोट्याशा जागेमध्ये छतावर पहा, हे आता पाणी दिलेलं आहे, ते पाणी दिसत आहे. असा दोनच इटांचा थर आहे, त्यामध्ये थोडीशी माती आणि किचनचं वेस्टेज खत. किचनचं वेस्टेज खत म्हणजे काय, भाजीपाल्याची देठं, शेंगांची टरफलं वगैरे असं. आणि त्यावरच हे झाड आलेलं आहे. सुंदर बहर आलेलं आहे. लाल कलरची फुलं देवासाठी तर निश्चित लागतात. ही अशी पिवळी फुलं पण आहे माझ्याकडे. असा यांचा एक व्हिडिओ माझ्याकडे आहे. काटेकरंटीची फुलं आहेत आणि पांढरी फुलं तर मोगऱ्याची आहेतच. अशा प्रकारे सगळी लाल, पिवळी, पांढरी फुलं पूजेसाठी मला घरीच उपलब्ध होतात. तुम्ही पण अशा कमी जागेमध्ये देवासाठी फुलं उपलब्ध करू शकता. यातून देवाच्या पूजेला फुलंही मिळतात आणि आपल्याला या फुलांकडे पाहून, झाडांकडे पाहून आनंदही मिळतो. ही मोठी करत असताना जो आनंद मिळतो ना, तो या शब्दात नाही सांगता येत. तो प्रत्यक्ष अनुभवल्यावरच आनंद कळतो. तुम्ही पण असे झाडं लावा, त्यांना मोठं करा. जेव्हा त्यांना फुलं येतात, बहरतात, ती अशी वाढू लागतात, तेव्हा त्यांचा जो जोपासण्याचा आनंद असतो ना, तो आनंद या शब्दात व्यक्त करणं शक्य नसतं. आणि अशा प्रकारे पहा, तुम्ही पण अशा कण्हेरीचा लाभ घ्या, लावा, कुंडीत लावा. छतावर तुम्हाला छत खराब होईल अशी भीती वाटत असेल. आता माझ्याकडे तर खूप वर्षापासून छतावर झाडं आहेत, कुठेही छताला अजून काही खराबी झालेली नाही. पण तुम्हाला जर वाटत असेल की छत खराब होईल, घरचे लोक करू देत नसतील, तर तुम्ही अशा डब्यात, हे पहा, टाकाऊपासून टिकाऊ, मी असे डबे कट करते आणि याच्यात पण झाडं रोपं लावत असते. अशा प्रकारे तुम्ही कुंडीत, जुन्या माठात, टाकाऊ एखाद्या भांड्यामध्ये असं लावून त्याला वाढवू शकता. काही जास्त मेहनत लागत नाही. तर अशा प्रकारे हा तुम्हाला मी व्हिडिओ पाठवला आहे. चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कसा वाटला हा व्हिडिओ कमेंट करून कळवा. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.